Morning, welcome back. सकाळचे वाजलेत आता 5:45. मी निघाली आहे पुण्याला आता. चला, आदू गेलाय पुढे, मामा सोडतोय आम्हाला. अंधार आहे सगळं. चला आता निघतो आम्ही स्टेशनला, सोलापूर स्टेशन. खूप थंडी आहे, याला थर्मल घालून सुद्धा थंडी वाजते आणि मी कॅप विसरली, त्यामुळे आम्ही ह्यालाच केलं. आता येईल मामा, ये इकडे, आपण साईडला उभा राहू. आता इथून मामा प्लॅटफॉर्म तिकीट काढतोय, कारण आज सोडायला येतो, त्यामुळे म्हटलं. ही वंदे भारत आता पुण्याला निघाली आमच्या पुढे जाईल, मग ही ट्रेन निघेल 15-20 मिनिटात. पोहोचलोय आता मी पुणे स्टेशनवरून मेट्रो स्टेशनला आलोय. वेटिंग आहे, एवढे तिकीटला गर्दी आहे, खूपच गर्दी आहे. मग अशी बॅग कुठे गेली ती?
खाली गेली ती.
<laughs> ही बॅग बघ अशी अशी इकडे गेली ती पूर्ण. <laughs> कशी गेली ती? <laughs> परत नको पाठवू बाबा.
अशी गेली.
<laughs> गेली ती अशी, हात सोडली की निघते बघ, परत हात सोडली की निघते. <laughs> अय अय आण, हे बघ आली बाहेर. <laughs>
चढत चढत की खाली जाते.
है ना?
आम्हा पण हे असं वळतंय कसं काय?
ट्रॅक तसं असतं, तसं वळतंय ते. हम्म. <laughs> तेव्हा अशी हळूहळू आपली आपली जाते.
आता आता आता.
अय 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 अय, नको इकडं आण, ये. बास बास अदू, या.
मगाशी ऑटोमॅटिक गेली होती ती, हो ना?
वाटी वाटी.
आम्ही निघालोय सारसबागेला, कारण आज ॲक्च्युली गुरुवारपासून चालू आहे आणि आज लास्ट डे आहे, बालोत्सव आहे. सो आम्ही तिथे निघालो आहे. अजूला काल त्याचे सगळे फ्रेंड्स जाऊन आलेत, सो मग त्याला एकट्याला नको असं हे व्हायला, म्हणून आम्ही आता निघालो आहे. 3 वाजलेत आत्ता, एखादा तास फिरूयात मग म्हटलं घेऊन येऊयात. झालोय आम्ही, बघूयात तिथे काय तो कसा एन्जॉय करेल, कारण आम्ही I think last to last year गेलो होतो. लास्ट इयर पण असंच काहीतरी स्किप झालं होतं आमच्याकडून. सो त्याला फार एन्जॉय केला होता, त्यामुळे मला त्याला असं घेऊन जायला आवडतं. आता जातोय, बघू काय तिथे तो करतो आणि let's see. खूप गर्दी आहे, एवढी पार्किंगला सुद्धा जागा नाही आणि बाहेरपासून पार्किंगला जागा नाही आहे, खूप रश आहे. आता आम्ही पार्किंग शोधतोय आणि पार्किंग करून आत जाऊ. कधीपासून शोधतोय आम्ही, काहीच एक सुद्धा जागा भेटत नाहीये. बघूयात आत पेड पार्किंग सुद्धा नाहीये, नाहीच बोलतात. आत आलो आम्ही. ओके, आता इथून मे बी टॅग कलेक्ट करायचं आहे. लास्ट टाइम पण दिलं होतं, मग त्यानंतर आत एंट्री असते असं काहीतरी आहे. सो आता बघतो. हा रजिस्टर करायचं.
काय ते बेल्ट बिल्ट
हा ह्याला ते शिक्का देतात की. आणि इथे खूप टॉर्टॉइसेस आहेत, सो मुलं त्याच्यासाठी इथे गर्दी केली. आणि इथे लोटस आहेत, व्हाईट आहे आणि रेड आहे, खूप छान आहे.
अम्मा, ते एवढं मोठं फिश घाबरेल का?
हा, लय हुशार आहे. पकड. हिला हातात धर. मग तीन बोलला ना, कापड सोडायचा. 1, 2, 3, सोड. ए बाबा, बोल दे. हा.
आमचा ते सोडून बटन दाब, हे दाब,
आम्ही तिकडून आलो, खूप गर्दी होती, खूप जास्तच गर्दी होती तिकडे, त्यामुळे जास्त काही पाहू शकलो नाही, कारण आदू पण गर्दीत तेवढा खूप हे होत होता, चिडचिड करत होता, त्यामुळं आम्हाला मग ते वाटलं की नकोच. मग आम्ही लगेच निघून आलो, जास्त टाईम नाही थांबलो तिकडे. तरी 6 वाजले होते आम्हाला घरी यायला. त्यानंतर स्वयंपाक वगैरे चालू झाला, कारण आदूला भूक लागली होती आणि झोपही झाली नव्हती त्याची, कारण आज तोही 5लाच उठला होता, त्याच्यानंतर झोपला नव्हता, चिडचिड चालू होती त्याची पण. आता झोपलाय शांत. मी 4:30ला उठली आहे सकाळी, थकली आता, आता मी झोपणार आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. आणि उद्यापासून मी ट्राय करेन की व्हिडिओ काढेनच, बघूयात, नक्की ट्राय करेन. चलो, बाय बाय.